आज मी तुम्हाला आरोग्याबद्दल एक महत्वाचे जो अभ्यास आहे तुम्ही आज शिकवणार आहे तुम्हाला. आजकालचं काय झालेलं आहे की बैठे पद्धतीमुळे वेट लोकांचं फार वाढत चाललेलं आहे, वजन फार वाढत चाललेलं आहे. आणि ते वजन वाढत चालल्यामुळे काय झालंय, बीपी, शुगर, मणक्याचे विकार, गुडघेदुखीचा त्रास वाढलेला आहे. अत्यंत सोपे अभ्यास मी आता आपल्याला सांगतोय. बघा एकदा, बघा इकडं बघा. पहिला अभ्यास आपल्याला वजन कमी करण्यासाठी अभ्यास. दोन हात असे घ्यायचे आणि जागेवर स्क्वॉट रनिंग करायची. ज्यांचे गुडघे वगैरे दुखतात त्यांनी मात्र काळजी घ्यायची, थोडस दमाने हा अभ्यास करायचा. तरी रोज 2 मिनिट अभ्यास करायचा, नंतर हळूहळू वाढवत जायचा. हा एक अभ्यास. त्याच्यानंतर दुसरा अभ्यास. यामुळे पोटावर वाढलेली चरबी, कमरेवर वाढलेली चरबी, मानेवरती, हातावरती वाढलेली चरबी, हे सगळे चरबी, शरीरावर असणारी जी चरबी आहे ते पूर्ण कमी होते. त्याच्यानंतर आणखीन एक तिसरा अभ्यास वेट कमी करण्यासाठी. दोन्ही पाय असे करायचे, याला माकड योग असं म्हणतो आपण. हे असं करायचं. मांडीवर वाढलेली चरबी कमी होते अभ्यासानं. 2 ते 3 मिनिट हा अभ्यास करायचा रोज. यानंतर दुसरा अभ्यास. दोन्ही हात असे पुढे घ्यायचे. पुढे घेतल्याच्या नंतर याचं नाव आहे कठीण नृत्य. हे असं करायचं. रोज जर हा अभ्यास केला आपण, रोज 10 ते 15 मिनिट हा जर अभ्यास केला तर संपूर्ण शरीरावर वाढलेली चरबी, पोटावर वाढलेली चरबी, कमरेवर वाढलेली चरबी हे संपूर्ण कमी होत जाते. आणि त्यामुळे मग आपल्याला भविष्यामध्ये बीपीचा असणारा आजार, शुगरचा असणारा आजार, वेगवेगळ्या प्रकारचे असणारे आजार ते जागेवरती थांबतात. म्हणून हा अभ्यास रोज तुम्ही करत चला, चरबी आपोआप गायब होते. तर मला विश्वास आहे तुम्ही सर्वजण हे अभ्यास करा आणि निरोगी व्हा. ओम.